अब की बार भाजप तडीपार असा नारा उद्धव ठाकरेंनी शिवाजी पार्कमधल्या इंडिया आघाडीच्या सभेतून दिला. संविधान बदलण्यासाठी भाजपला चारशे पार हवंय असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केला. भाजप एक फुगा आहे आणि त्यामध्ये हवा भरण्याचं काम आम्हीच केलं. आता भाजपच्या डोक्यात हवा गेलीय असं Uddhav Thackeray म्हणाले.
आणि यांना चारशे पार त्याच्याचसाठी पाहिजे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. ही जी आपण लढाई लढतोय ती लोकशाही वाचवण्याची आहे, संविधान वाचवण्याची आहे आणि यांना चारशे पार त्याच्याचसाठी पाहिजे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. कारण त्यांचेच एक मंत्री, मला जर मी विसरलो नसेल तर आनंद कुमार हेगडे, तेच बोललेत की आम्हाला घटना बदलायची आहे म्हणून चारशे पार करायचंय. भाजपा एक फुगा आहे आणि मला वाईट एका गोष्टीचं वाटतं की या फुग्यामध्ये हवा भरण्याचं काम आम्हीच केलं होतं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
संपूर्ण देशात त्यांचे दोन खासदार होते, त्या फुग्यामध्ये आम्ही हवा भरली आणि त्यांच्या आता डोक्यामध्ये हवा गेली. जेव्हा मोदीजी तुम्ही आमच्या घराणेशाहीवरती आरोप करता तेव्हा तुमचं घराणं, मी प्रकाशजींच्या भाषेत बोलत नाही, पण तुमच्या परिवारामध्ये फक्त तुम्ही आणि तुमची खुर्ची एवढाच तुमचा परिवार आहे, बाकी परिवार आहे कुठे?